ओढत शिर्डींच्या साईंच्या भेटीची वाटत दिसत साई, सदा सबुरी बोलत सारे शिर्डीला जाऊया पायी पायी. लाड लाड करून मला नेलं शिर्डीला, साईनी नेलं शिर्डीला, नेलं शिर्डीला बाबांनी नेलं शिर्डीला, नेलं शिर्डीला बाबांनी नेलं शिर्डीला.
हो साईराम, साईराम, हो साईराम. व्ह्यू बघा साईराम, किती मस्त व्ह्यू वाटतंय. हा आहे पंखा घाट. आपण आज चढतोय पंखा घाट आणि आपल्यासोबत साईराम आहेत. साईराम, हो साईराम. साईराम. भावांनो, आता आपण या ठिकाणी सिन्नरच्या मार्केटमध्ये आहेत आणि इकडनं आपण चाललोय अ, दुपारच्या जेवणाच्या होल्डवर. तर आपल्यासोबत आपले भाऊ आहेत योगेश भाऊ. साईराम.
साईराम बाय, साईराम.
तर साईराम मंडळी, या ठिकाणी आपल्या दुपारचं आजचं जेवण झालेलं आहे आणि आता आपण चाललो रात्रीच्या मुक्कामाकडे. रात्रीचा जो मुक्काम आहे तो आपला आहे पांगरी गावामध्ये, पांगरी साई पालखी निवारा या ठिकाणी. आणि आता आपल्यासोबत दाऊ. साईराम.
साईराम.
आपले सगळे सवंगडी पुढे चाललेत. साईराम.
साईराम.
वाटतं तुला नाशिकहून तू आपल्या मालाडच्या पालखीमध्ये आल्यावर?
एकदम मला चांगलं वाटतंय. साईबाबाच्या पालखी पालखीत चालून सण पदयात्रा एकदम चांगली होऊ राहिली. हे इथे येणारे माझे भाऊ मित्र, हे आमचे रायडर आहे मोठे आले.
साईराम, साईराम.
यांनी आत्ता आत्ता शर्ट घातला, नाही तर कवांचे चालता चालता यांना गरम होऊ राहील, यांना व्हिडिओ मध्ये चांगलं यायचे, त्याच्यामुळे आता थोडा कॅमेरा यांच्या जवळ पण करा. यांना विचारा पुढचा रस्ता आपला कसा आहे, दगड दुगड पाणी उनी काटे कुटे सर्व येणार आहे का नाही, खायला प्यायला पुढे भेटणार आहे का नाही, हे विचारून घ्यावे यांच्याकडनं.
काय विजू आजूबाई?
गायडर बोला तुम्ही.
सगळे सगळे पालखीत सगळी सेवा आहे, पालखीत सगळी सेवा आहे.
आनंद बुवा साईराम, अजय बुवा साईराम.
या भाऊंनी मला एकदम सपोर्ट केलेला आहे. यांच्या संगत चालू करेगी
बोल साई की फौज, बोल बाबा के वट में.
साई.
ओम साईराम. साईराम मंडळी, हा रस्ता गाड्यांसाठी आहे आणि हा रस्ता बनलेला आपल्या पालखीवाल्यांसाठी. पालखी इकडनं जाते आणि ज्यांनी पण बनवलं त्यांचा खूप खूप धन्यवाद. आपल्या पालखीवाल्यांसाठी हा रस्ता, हा पांगरी गावाचा रस्ता आहे आणि खूपच दमलो आहे, खूप जास्त दमलो आहे. व्हिडिओ पूर्ण बघा, आवडल्यास लाईक शेअर कमेंट नक्की करा. ओम साईराम. साईराम मंडळी, या ठिकाणी पावसाने धार लावलेली आहे. पाऊस खूप जोरात चालू झालेला आहे आणि आम्ही इकडे थोडं थांबलेलो आहे. साईराम भाऊ. आणि इकडे या ठिकाणी चहा आलेली आहे, काकांनी चहा आणलेली आहे. चाय चाय पिऊया. भावानी चाय घेतली आहे. साईराम साईराम साईराम. भावांनो, या ठिकाणी तुम्ही बघू शकता किती पाऊस चालू आहे, लय जोरात पाऊस चालू आहे. तरी पण आम्ही या पावसात प्रवास करतोय, पूर्णपणे भिजलेलो आहे. तुम्ही इकडे बघू शकता काका पण थांबलेत. साईराम, सगळे भिजले. साईराम हो साईराम, हा साईराम आनंद बुवा.
साईराम साईराम.
इकडे बघू शकता आपले पालखीचे खजिनदार पण बसलेले इकडे, आजूभाऊ.
इकडे का नाही बाबा साईराम.
साईराम झाले. अरे भाऊ साईराम. आणि आपला नाशिकवाला पदयात्री.
भाऊ साईराम नाही का, इकडं आम्ही चालून चालून आता पाण्यामध्ये थकलेलो आहोत, त्याच्यामुळं थोडं चहा पाणी गरम उरम होण्यासाठी आम्ही इकडे थांबलेलो आहे, विश्रांती करत आहोत नाही का. पाऊस थोडा थांबल्यानंतर आम्ही आता पुढे जाऊ, त्याच्यानंतर पुढं
मित्रांनो, आपण आपल्या रात्रीच्या होल्डवर पोहोचलेलो आहे. थोडा लेट झालेला आपल्याला पोचायला, कारण पाऊस होता रस्त्यामध्ये. आणि आपलं जेवण आणि आपले साईराम जेवता. साईराम, आपले साईराम जेवताय. साईराम अजय भाऊ,
जय साईनाथ भाई, जय साईनाथ.
अजय भाऊ जेवता. अजय भाऊचं जेवण संपलेलं आहे.
भाई यार, हम लोग बहुत लेट पहुंचा.
बारिश इतनी थी भाई, क्या करेंगे.
तर साईराम मित्रांनो, रात्रीच्या होल्डवरचं जेवण आपलं झालेलं आहे आणि आपण जाऊया आता झोपायला. आज इकडे लाईट वगैरे नाही आहे जास्त, तर आज जास्त मोठा ब्लॉग येणार नाही. पाऊस होता, पावसामुळे आपला जास्त काय मोठा ब्लॉग बनला नाही. पण उद्या नक्कीच मोठा ब्लॉग बनवू आणि तुम्हाला सगळ्यांना हा साईमय सुखमय प्रवास आपण दाखवू. तर भेटूया उद्याच्या व्हिडिओमध्ये. ओम साईराम. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, आपल्या मित्रांमध्ये शेअर करा आणि सबस्क्राईब नक्की करा. ओम साईराम.